नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज रोजी अर्धापूर येथील श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड संचलित शंकरराव चव्हाण महाविद्यालय, अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना विभाग व महामार्ग पोलीस अर्धापूर यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अजय टेंगसे, प्राचार्य, शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर, प्रमुख मार्गदर्शक माननीय विजयकुमार पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महामार्ग पोलीस अर्धापूर, प्रमुख उपस्थिती माननीय गोविंदराव टेकाळे, पत्रकार तथा मृत्युंजय दूत व माननीय आनंदराव शेषराव शिंगारे, संपादक, पत्रकार तथा मृत्युंजय दूत यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर यांच्या मार्फत करण्यात आलं होतं. रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेस प्राध्यापक डॉक्टर काजी एम. के. सर व प्राध्यापक डॉक्टर निळकंठ लांडे, कार्यकारी अधिकारी विनीत म्हणून होते. यावेळेस विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी या रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत भाषणाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळेस वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थी आलेल्या विद्यार्थ्यांना यावेळेस माननीय विजयकुमार पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सर यांच्या वतीने हेल्मेट देऊन त्यांना पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. खूप छान असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी अर्धापूर शहर व तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रम घेण्यात आले. कुणाला पुष्पगुच्छ देऊन तर कुणाला हेल्मेट देऊन, कुठं वेगळ्या स्पर्धेचं आयोजन करून विजयकुमार पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं. जाणून घेऊया आपण टेन्से सर व पाटील सर यांच्याकडून अधिक माहिती.
आज जो आपल्या महाविद्यालयामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, त्या संदर्भात आणखी काय माहिती?
महाराष्ट्र मार्ग पोलीस केंद्र नांदेड कार्यालय, वसमत फाटा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील माननीय विजयकुमारजी पाटील यांनी महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना रोड सेफ्टी अवेअरनेस प्रोग्रामच्या अंतर्गत जी माहिती दिली, अतिशय उपयुक्त आहे.
प्रोत्साहन देण्याच्यासाठी आणि याचा प्रचार आणि प्रसार करण्याच्यासाठी विद्यार्थ्यांना प्राथमिक रूपामध्ये 4 विद्यार्थ्यांना हेल्मेट दिलेले आहेत. आणि आगामी काळामध्ये त्यांनी सांगितले की आपण वेगळ्या वेगळ्या निबंध स्पर्धेचं सुद्धा आयोजन करू, जेणेकरून मृत्यू दर कमी करण्याच्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारने निर्धारित केलेल्या वेगळ्या वेगळ्या योजना सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पोहोचतील असा त्यांचा मानस आहे. आणि त्यांच्या या उपाययोजनेसाठी माझ्या महाविद्यालयाच्या वतीने, माझ्या विद्यार्थ्यांच्या वतीने, संस्थेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रम आपण आज शंकरराव चव्हाण महाविद्यालयात घेण्यात आला. कशा पद्धतीनं आपण मार्गदर्शन केलं आणि प्रतिसाद कशा पद्धतीचा मिळाला?
आपण रस्ते सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत आज महाविद्यालय शंकरराव चव्हाण महाविद्यालयामध्ये कार्यक्रम घेतला. कार्यक्रमाचे प्रिन्सिपल श्री टेन्शे सर यांनी आम्हाला कार्यक्रम घेण्याची परवानगी दिली. आम्ही या ठिकाणी रस्ते सुरक्षा अभियान आणि आपण रस्त्यावर चालतेवेळी कसं चालायचं आणि आपण वाहन चालवतेवेळी वाहने कसे चालवायचे हा विषय घेऊन मुलांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी मुलांमध्ये व्याख्यान स्पर्धा घेतली आणि त्यामधून त्यांना आम्ही योग्य ते बक्षीस दिलेलं आहे.
भविष्यामध्ये आपण काय आवाहन करणार आहे?
भविष्यामध्ये रोड सेफ्टीसाठी सर्वांनी वाहतुकीच्या नियमाची पालन करावे असे मी सर्वांना आवाहन करणार आहे.